स्वरा अनिल पाटील आहे. मी इयत्ता चौथीत शिकते. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. त्यानिमित्ताने मी एक एकांकिका नाटक सादर करणार आहे. ओळखलं मला? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी मी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे घोटून घोटून क्रीम केले. तुम्ही तर चक्क मला देवी बनवून फोटोमध्ये फ्रेम केली. जमेल तेव्हा जमेल जसं माझ्या सोयीनुसार कौतुकही करतात, पण दुःख याचे तुम्ही मला गृहीत धरतात. याचाच राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा होताच कडवावा, कुऱ्हाडीचा दांडा होताच कडवावा. सगळ्या गोष्टी डोक्यावरनं गेल्या ज्या माझा वारसा सांगतात, ज्या माझा वारसा सांगतात त्याच बाई माणसाला असं होईल मला कुठे माहिती, मला कुठे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिवाशी अर्ध्या दगडांसोबत शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर रात्रंदिवस राबले होते. आणि आज आज मी कसले गाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली, ही कोणती उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजार समाजसेवीसारखा हा बँड बाजाव करता ताशाने मी विसरून गेले होते आम्ही कोणकोणता विष पचवलाय. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचल्यात. म्हणूनच म्हणूनच तुमच्या बहिऱ्या कानी हे गाऱ्हाणे घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय माऊलींनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकल्या सवरल्या, पण विकृत मुक्तीच्या प्रत्येक काना झालेल्या. माझा वारसा सांगून स्वतःसाठी राबतात आणि गर्भातल्या सावित्रीचा गळा गर्भातच दाबतात. म्हणूनच म्हणून तुमच्या या संतापापुढे मी बिरभाड बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज तुम्हाला काही सुद्धा सोसायचे नाही, आज तुम्हाला काही सुद्धा सोसायचे नाही. शाळा काढण्याच्या आखाडीत तुम्ही गाडीत बसायचे नाही, शाळा काढण्याच्या आखाडीत तुम्ही गाडीत बसायचे नाही. तुम्ही फक्त पुरोगामी तत्वाचाच कलवासा घ्यायला पाहिजे. एखाद दुसऱ्या यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. म्हणूनच म्हणूनच तुमच्या डोळ्यामध्ये मी धनधागण घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझी खरी लेक ती जी असते ते पुढे झुकत नाही. माझी खरी लेक ती जी असते त्या पुढे झुकत नाही. जी कोणत्याही बुवाबाकडे अंधेरपणे माथा टेकीत नाही, जी कोणत्याही बुवाबाकडे अंधेरपणे माथा टेकीत नाही. आमच्याच मातीत आमच्याच लोकांकडून तुझा भाव गावावा लागला. माझा फोटो लावण्यासाठी सरकारी जीवार काढावा लागला. आपल्या सोयीचं नसलं की बिचारा डोळी कानडो होतो. समाजासाठी काही करायचं म्हणलं की आपल्या पोटात गोड येतो. ज्योतिबाशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा, एकटे दुकटे कधी नेता येणार नाही. हीच विचारांची गोष्ट सुना लागावी. म्हणूनच लेकिन नो, मी तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योत सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.